नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मावळ स्पेशालिटी म्हणजे काळे घेवडे करणार आहोत. बहुतेक लोकांना काळ्या घेवड्याची रस्सा भाजी किंवा सुकी भाजी कशी करायची हे माहीत नाही. मला खूप लोकांनी विचारलं काळे घेवडे म्हणजे काय, त्याला काळा राजमा सुद्धा म्हणू शकतो. आज आपण काळ्या घेवड्याची रस्सा भाजी आणि सुकी भाजी हे दोन्ही रेसिपीचे प्रकार करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दीड वाटी काळे घेवडे घेतलेले आहे, त्यातले खडे काढून टाकलेले आहे, छान स्वच्छ व साफ करून घेतलेले आहे. आता मी धुवून घेते. काळे घेवडे हे मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. काळे घेवड्यांना शिजण्यासाठी वेळ लागतो, म्हणून मी त्यामध्ये गरम पाणी घालणार आहे. त्यासाठी मी इथे गॅस चालू करते आणि पाणी गरम करायला ठेवते. पाणी गरम झालं की आपण काळ्या घेवड्यामध्ये घालणार आहोत. इथे मी अडीच तांब्या पाणी घेतलेले आहे. काळे घेवडे हे सुरुवातीपासूनच गरम पाण्यात घालायचे म्हणजे लवकर शिजतात. काळ्या घेवड्यांना तसं बघितलं तर शिजण्यासाठी वेळ लागतो. जेवढे मी पाण्याचं प्रमाण घेतलेले आहे तेवढ्या तेवढ्या पाण्यामध्ये घेवडे नाही शिजले तर अजून एक तांब्या किंवा अर्धा तांब्या पाणी गरम करून घालायचा, म्हणजे घेवडे पूर्णासारखे शिजतात. आता घेवडे आपण शिजायला लावलेले आहे, तोपर्यंत आपण वाटण काढून घेऊया. इथे मी काळ्या घेवड्यांसाठी जे वाटण काढणार आहे त्यामध्ये टोमॅटो घेणार नाही. टोमॅटो घातल्यामुळे रस्सा हा आंबट होतो आणि मग रस्स्याची चव लागत नाही. इथे मी दोन कांदे, एक लसणाची कांडी, एक इंच अद्रक आणि वाळलेले खोबरे खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. लसणाच्या कांडीमधले मी फक्त पाच ते सहा पाकळ्या घेणार आहे. आता मी लसूण सोलून घेते. जास्त लसूण रश्श्यामध्ये घालायचा नाही, नाहीतर रश्श्याची चव पूर्ण लसणाचीच येते. हे बघा, इथे माझा लसूण सोलून झालेला आहे. आता मी कांदे कापून घेते. इथे मी दोन कांदे घेतलेले आहे, त्याच्या साली काढून घेते. कांदा उभा आणि पातळ कापून घ्यायचा आहे, म्हणजे तेलामध्ये लवकर भाजला जातो, वेळ लागत नाही. हे बघा, इथे माझे कांदे कापून झालेले आहे. आता खोबरे मी पातळ कापून घेते, म्हणजे तेलात लवकर भाजले जाते आणि मिक्सरमध्ये लवकर बारीक होते, तुकडे राहत नाही. आता अद्रक मी पातळ कापून घेते. अद्रक जास्त घालायचे नाही, नाहीतर रश्श्याचा आवाज खूप अद्रकसारखा येतो. आता वाटण तेलामध्ये भाजून घेऊया. इथे मी गॅस चालू करते.
त्यावर कढई ठेवते. कढई छान तापवून घ्यायची आहे. कढई तापल्यानंतरच आपण दोन चमचे तेल घालून घेणार आहोत. हे बघा, कढई तापलेली आहे. गॅसची आच मी कमी करते. दोन चमचे आता तेल घालून घेते. तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये लसूण घालून घेणार आहोत. लसूण तेलात घातल्यानंतर चमच्याने इकडून तिकडे थोडासा लसूण करून घ्यायचा, म्हणजे लसूण करपणार नाही. लसणाचा रंग ब्राऊन रंगच ठेवायचा आहे, जास्तही काळा पडून द्यायचा नाही. हे बघा, छान इथं ब्राऊन रंग झालेला आहे लसणाचा. आता आपण बाहेर काढून घेऊया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून घेते. आता खोबरे घालून घेते. खोबरं पण आपण चमच्याने इकडून तिकडं करून घ्यायचं आहे. खोबऱ्याला करपून द्यायचं नाही, काळंही पडून द्यायचं नाही. हे बघा, छान असा ब्राऊन रंग आलेला आहे. आता मी खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. खोबरं भाजून घेतल्यानंतर आपण अद्रक घालणार आहोत. अर्धा मिनिटच भाजून घ्यायचं आहे अद्रक. हे बघा, लगेचच आपण काढून घेणार आहोत. आता कांदा घालून घेते. कांदा छान ब्राऊन रंगाचा होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. कांद्याला काळा पडून द्यायचा नाही. कांदा तेलात घातल्यावर गॅसची आच थोडीशी मीडियम केली तरी चालेल, म्हणजे कांदा लवकर भाजेल. आणि चमच्याने सारखा इकडून तिकडं करत राहायचा, म्हणजे कांदा करपणार नाही. हे बघा, कांदा इथे छान भाजलेला आहे, करपून दिलेला नाही. आता गॅस बंद करू आणि कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता वाटण करून घेऊ. इथे मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घातल्यानंतर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि वाटण वाटून घ्यायचं. बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आणि एवढं बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. आता घेवड्याला शिजलं का नाही ते बघूया. इथे मी कुकरचं झाकण काढून घेते.
हे बघा, मला तर असं वाटतंय की शिजले म्हणून, पण आता हाताने बघूया शिजले का नाही. चमच्याने थोडंसं काढून घ्यायचं. हे बघा, छान पुरणासारखं शिजलेलं आहे. इथे मला घेवडे शिजवण्यासाठी पाऊण तास लागलेला आहे. घेवडे डिवाइड करून घेते. एक रस्सा भाजी करण्यासाठी इथे मी शिजवलेले घेवडे आणि शिजवलेले पाणी बाजूला काढून घेतलेले आहे. त्यातले शिजवलेले घेवड्याचे दाणे एका वाटीत काढून घेतलेले आहे. त्याची मी सुकी भाजी करणार आहे. एवढे घेवडे मी वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण मसाले काढून घेऊ रस्सा भाजी करण्यासाठी. एक चमचा लाल तिखट, दीड चमचा कांदा मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा मटण मसाला. इथे मी सुहानाचा मटण मसाला वापरते. मटण मसाल्याने रस्सा भाजीला चव छान येते म्हणून मी आवर्जून घालते. आता आपण रस्सा भाजी करायला घेऊया. इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये अडीच चमचे तेल घालून घेते. तेल गरम करून घ्यायचं, कडकडीत करायचं नाही. हे बघा, तेल छान गरम झालेलं आहे. आता मी त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घेते. कढीपत्ता तडतडला की लगेचच मसाले घालून घ्यायचे. तेलात मसाले घातल्यामुळे रशाला तरी छान येते आणि मसालेही छान तेलामध्ये भाजून निघतात. चमच्याने सर्व मसाले तेलात एकत्र करून घ्यायचे. आता वाटलेला मसाला घालून घेऊ. आता चमच्याने चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान भाजून घ्यायचं. जेवढे आपण तेलामध्ये वाटलेला मसाला भाजून घेतो तेवढी रशाला चव येते. आता एक ते दीड मिनिट झाकण ठेवते, म्हणजे मसाले तेल सोडतील. हे बघा, मसाल्यांनी छान तेल सोडलेलं आहे. आता चमच्याने एकत्र करून घेते सर्व. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन भांडं धुवून ते पाणी वाटणात घालून घेते. जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर रस्सा खूप पातळ होईल. आपण रस्सा मीडियम ठेवणार आहोत, जास्त घट्टही करायचा नाही. थोडं पाणी घातल्याने वाटण आणि मसाले छान शिजवून निघतात. मी इथे एक चमचा मीठ घालून घेते.
मीठ घातल्यानंतर मसाले आणि मीठ हे एकत्र करून घ्यायचे आहे चमच्याने. आता मी शिजवलेले घेवडे पाण्यासहित घालून घेते. आणि हो, घेवड्याचं काळं पाणी फेकून द्यायचं नाही, कारण रश्श्याला चव त्या पाण्यामुळेच येते. आता मी वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घातल्यावर झाकण ठेवून पाच मिनिट उकळी काढून घेते. इथे पाच मिनिट झालेले आहे. आता मी झाकण काढून घेते. हे बघा किती छान रस्सा झालेला आहे. इंद्रायणी भातासोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत अतिशय भन्नाट हा रस्सा लागतो. ह्या रश्श्यापुढे नॉनव्हेज फिके आहे. कटाची आमटी जशी लागते त्याप्रमाणे ह्या रश्श्याची चव लागते. आता मी रस्सा भाजी बाजूला ठेवते आणि घेवड्याची सुकी भाजी करून घेते. त्यासाठी मी इथे छोटी कढई तापायला ठेवते. गॅस चालू करून घेते. कढई थोडी तापली की त्यामध्ये दीड चमचा तेल घालून घेते. हे बघा, कढई इथे छान तापलेली आहे. आता तेल घालून घेते दीड चमचा. आता तेलामध्ये एक कांदा बारीक चिरलेला घालून घेते. कांद्याला कच्चाही ठेवायचा नाही आणि करपूनही द्यायचा नाही, ब्राऊन रंगाचा ठेवायचा आहे. त्यासाठी चमच्याने चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि सतत परतत राहायचं आहे, म्हणजे कांदा करपणार नाही. आता तेलामध्ये सुके मसाले घालून घेऊया. सुके मसाले म्हणजे लाल तिखट, कांदा मसाला, धने पावडर, गरम मसाला, हळद आणि मीठ आवडीप्रमाणे घाला. आम्हाला तिखट आवडतं म्हणून थोडे मसाल्याचे प्रमाण जास्त घेतलेले आहे. जर तुम्ही कमी तिखट खात असाल तर मसाल्याचे प्रमाण कमी घ्या. एकदा सर्व मसाले एकत्र करून घ्या तेलामध्ये. आता वरून शिजवलेले काळे घेवड्याचे दाणे घालून घेऊया. वाटी धुवून मी ते पाणी घेवड्यामध्ये घालून घेते, म्हणजे मसाले पाण्यात शिजवून निघतील आणि घेवड्यामध्ये मसाले मुरतील. जास्त पाणी घालायचं नाही, आपल्याला सुकी भाजी करायची आहे आणि घेवडे आपण आधी शिजवून घेतलेले आहे, त्यामुळे जास्त पाण्याची गरज लागणार नाही. आता मी कढईवर झाकण ठेवते आणि घेवड्यामधलं पाणी आटवून घ्यायचं आहे, म्हणजे सुकी भाजी तयार होईल.
इथे मी सात ते आठ मिनिट झाकण ठेवलेलं होतं. आता आपण बघू पाणी आटलं का नाही. हे बघा, छान पाणी आटलेलं आहे आणि घेवड्याची सुक्की भाजी तयार झालेली आहे. ही घेवड्याची सुक्की भाजी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खायला खूप छान लागते. आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आता छान सुक्की झालेली आहे भाजी. आता मी वरून कोथिंबीर घालून घेते. आता मात्र परफेक्ट सुक्की भाजी तयार झालेली आहे. आता मी रस्सा भाजी आणि सुक्की भाजी सर्व करून घेते. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, कारण माझ्या रेसिपीचे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला मिळेल.